कंचन तजना सहज है, सहज तिरिया का नेह, मान बढाई ईर्षा दुर्लभ तजनी है. संत कबीरजी समजवतात, जेव्हा आपल्याकडे भली मोठी संपत्ती आहे तेव्हा एक वेळ त्या संपत्तीचा मोह त्यागणं सरळ आहे, सहज आहे. महात्मा पुढे सांगतात की जेव्हा एखाद्या स्त्रीचा आपल्याला मोह येतो तेव्हा एक वेळ त्या स्त्रीपासून सुद्धा लांब जाणं, त्या स्त्रीचा मोह कमी करणं इझी आहे, सहज आहे. आणि पुढे महात्मा सांगतायत की जेव्हा एखाद्या गोष्टीचा अभिमान आपल्यामध्ये येतो, एखाद्या गोष्टीचा मोह, जेव्हा एखाद्या गोष्टीचा एक ईर्ष्या आपल्यामध्ये येते की मी काहीतरी बनलोय किंवा मी काहीतरी केलंय, तेव्हा त्या गोष्टीचा मोह कमी करणं, तो एक भोळा भ्रम, भ्रमातून बाहेर पडणं आणि आपल्या बेसिक रूट्स बरोबर कनेक्टेड राहणं की नाही, हे जे काही मिळालेलं आहे ती भले माझ्याकडे तेवढी विद्या आहे, माझ्याकडे नॉलेज आहे, पण करणारा मी नाही आहे, हे एक महानतेचं लक्षण आहे. आणि जो या मोहातून बाहेर पडला, जो या भ्रमातून बाहेर पडला, तोच खऱ्या अर्थाने या जीवनाचा आनंद घेऊ शकतो. यावरतीच आधारित एक छोटीशी घटना तुमच्यासमोर मी ठेवू इच्छितो. आपले भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद राष्ट्रपती भवनामध्ये राहत होते आणि त्यांच्या अंडर एक नोकर होता ज्याचं नाव होतं रत्ना. रत्ना एक अत्यंत दयाळू, अत्यंत कष्टाळू असा नोकर आणि त्या नोकराचं सुद्धा म्हणजे रत्नाचं आपल्या मालकावरती म्हणजे राष्ट्रपती यांच्यावरती आदरयुक्त प्रेम होतं. त्यांची तो खूप काळजी घ्यायचा आणि खूप छान प्रकारे त्यांची सगळी कामं करायचा. आणि राष्ट्रपती यांचासुद्धा आपल्या नोकरावरती एक अत्यंत विश्वास होता. तर एके दिवशी काय झालं, राष्ट्रपती यांच्या ऑफिसची साफसफाई करताना त्यांच्या टेबलावरती एक फाईल होती आणि त्या फाईलमध्ये त्यांनी एक पेन ठेवला होता आणि साफसफाई करताना तो पेन खाली पडला आणि त्या पेनाला टोपण नव्हतं आणि त्यामुळे तो पेनाची नीब तुटली. आणि जेव्हा तो पेन खाली पडला, रत्ना त्यांचा नोकर राष्ट्रपती यांचा, त्याने तो पेन उचलला आणि तो बघतोय की माझ्याकडून हे एक अशा प्रकारची चूक झाली आहे. राष्ट्रपती यांचा आवडता पेन आणि तो पेन खाली पडून माझ्यामुळे त्याची नीब तुटली, हे त्याच्या मनामध्ये विचार येतात. तो त्या पेनाकडे बघतोय आणि तेवढ्यात समोरून राष्ट्रपती ऑफिसमध्ये येतात आणि ते बघतात की रत्नाच्या हातामध्ये पेन आहे आणि पेनाची नीब तुटलेली आहे. जेव्हा त्यांनी हा प्रकार बघितला तेव्हा त्यांना अत्यंत राग आला. ते खूप चिडले, ते खूप भडकले आणि रागामध्ये त्याला म्हणाले, रत्नाला म्हणाले की रत्ना चल जा, निघ इथून, मला तुझी गरज नाहीये. आणि एवढं बोलल्यानंतर रत्नाला आपली चूक समजली. तो माफी मागतोय की माझ्याकडून चुकीने हे कार्य घडलं आणि मला माहिती नव्हतं ह्या पेनाची निब ओपन आहे, मी फाईल उचलली आणि पेन खाली पडला, त्यामुळे मला क्षमा करा. तो माफी मागतोय. पण डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा राग एवढा होता की त्यांना तो राग कंट्रोल नाही झाला आणि त्यांनी रत्नाला त्या खोलीतून, त्यांच्या ऑफिसमधून बाहेर काढलं.
सेम दिवशी जेव्हा रात्री डॉक्टर राजेंद्र प्रसाद झोपायला आपल्या रूमवरती आले आणि त्यांना दिवसभराचा हा पूर्ण प्रसंग जेव्हा आठवला तेव्हा त्यांच्या मनात हा विचार आला की आज जो काही प्रसंग घडला त्याच्यामध्ये रत्नाची काय चूक आहे. मी काम करत असताना फाईलमध्ये पेनाचं टोपण मी ओपन ठेवलं आणि त्यामुळे साफसफाई करताना जेव्हा रत्नाने फाईल उचलली असेल आणि तेव्हा तो पेन खाली पडला, यामध्ये रत्नाची काही चूक नाही आहे. आणि रात्रभर हा विचार करून करून त्यांना झोप नाही लागली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते आपल्या पुन्हा ऑफिसमध्ये लवकर आले आणि त्यांनी दुसऱ्या एका नोकराला बोलावून घेतलं आणि सांगितलं की रत्नाला बोलावून आण. आणि जेव्हा रत्नाला कळलं की मला स्वतः राष्ट्रपती पुन्हा ऑफिसमध्ये बोलवत आहेत तेव्हा तो पुन्हा घाबरलेला की आज सुद्धा म्हणजे कालच्या विषयावरून मला ओरडा भेटेल किंवा राष्ट्रपती मला ओरडतील किंवा अजून काही बोलतील. तो या भीतीने मान खाली घालून जेव्हा त्यांच्या समोर उभा राहिला तेव्हा राजेंद्र प्रसाद समोरून त्यांना म्हणतात, माफ कर मला, माझे चुकले, मी पेनाचे टोपण लावायला विसरलो आणि त्यामुळे पेनाची नीब तुटली आणि तुला मी जे काही बोललो त्याबद्दल मला माफ कर. आणि जेव्हा हे शब्द रत्नाने म्हणजे एका नोकराने ऐकले की स्वतः स्वयं राष्ट्रपती मला सांगतायत की मला माफ कर म्हणून ते स्वतःची चूक एक्सेप्ट करतायत, तेव्हा हे ऐकून तो रत्ना म्हणजे नोकर भारावून गेला आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. म्हणजे एखादा राष्ट्रपती ज्याच्याकडे सर्व राईट्स आहेत, ज्याच्याकडे सगळे अधिकार आहेत, जो राष्ट्रपतीच्या पदावरती आहे, ज्याला कोणीच नाही बोलू शकत नाही, असा मनुष्य जेव्हा एखाद्या नोकरासमोर आपली चूक कबुली करतो, आपल्या चुकीची माफी मागतो, हे महानतेचं लक्षण असतं. माझं पद, माझी प्रतिष्ठा, माझा मान अपमान न बघता मी एक साधारण मनुष्य आहे हे समजून जर मी वागत असेल, महानतेचं लक्षण ऑटोमॅटिक येणार आहे. आपण बऱ्याचदा ऐकलंय, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, की जो नम्र झाला, ज्याने कमीपणा घेतला, त्याने या परमेश्वराला सुद्धा आपल्या एक वशमध्ये केलेलं आहे. आणि हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा एक आपण आपल्यातला मीपणा काढून टाकतो, आपल्यातला अहंकार काढून टाकतो, आपल्यातला अभिमान काढून टाकतो. तर नक्कीच हा प्रयत्न आपण सर्वजण करूया. धन्यवाद.